दिला गेलाय तो यारी दोस्ती माळवाशी संघाला. सामन्याला सुरुवात या ठिकाणी. उंच पुरा असा खेळाडू, तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते ते महापुरुष खालची संघाकडून. अतिशय चपळ असा खेळाडू. सामन्याला या ठिकाणी रंगतदार असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न केलाय, पाहूया या ठिकाणी असफल ठरलाय तो प्रयत्न. प्रत्युत्तर दाखल महापुरुष संघाकडून 14 नंबर खेळाडू. हाय व्होल्टेज सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. अतिशय रंगतदार सामना, तुळशी सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालाय आहात. आपण शेवटपर्यंत या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवली त्याबद्दल आपल्या सर्वांनाही धन्यवाद देतो. प्रत्युत्तर दाखल माळवाशीचा असा शांत असा खेळाडू. महापुरुषच्या सत्तावीसमोर बोनस ऑन. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते आपल्याला. बचाव केला जातोय तो महापुरुष संघाकडून. आता कोणतीही जोखीम स्वीकारला कोणताही संघ तयार नाही. या ठिकाणी प्रथम दाखल 1 नंबर खेळाडू विकी, अतिशय चपळ खेळाडू, मातब्बर खेळाडू माळवाशीच्या खेळाडू समोर. आणि सुंदर अशी या ठिकाणी सांघिक पकड पाहायला मिळाले. पहिला धक्का दिला गेलाय तो महापुरुष संघाला आणि एक गुणाने श्री गणेशा केलाय तो माळवाशी संघाने. थर्ड रेड या ठिकाणी पाहूया खेळाडू काय करतो. Bonus on. आता या खेळाडूला मोठी कसरत करावी लागणार आहे. प्लस पॉईंट असा आहे की बोनस या ठिकाणी ऑन आहे. 2 गुणांची कमाई सुंदर असा या ठिकाणी बोनस आणि 1 पॉईंट आणलाय तो. गुणसंख्येत भर होते. सुंदर असा आपल्याला या ठिकाणी आपल्याला हा सामना पाहायला मिळतोय. रंगतदार सामना दोन्ही संघामध्ये. माळवाशी संघ तालुक्यातील दोन्ही मातब्बर संघ. हाय व्होल्टेज सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी महापुरुष असेल, माळवाशी असेल. आणि बाहेरचा रस्ता दाखवला गेला या खेळाडूला. वारंवार धक्के दिले जाते ते महापुरुष संघाला. आता मात्र 4 खेळाडू समोर बोनस या ठिकाणी ऑफ. हा उंच पुराचा खेळाडू, अतिशय चपळ असा खेळाडू. साखळी लागली ती 2-2ची. 4 खेळाडू समोर.
सावध पवित्रा घेतला जातोय तो माळशी संघाकडून. तेवढंच आपल्याला बचाव केला जातोय तो महापुरुष संघाकडून. प्रत्युत्तर दाखल महापुरुष संघाकडून. 14 नंबर जर्सी खेळाडू आक्रमक असा खेळाडू पाहायला मिळतो. स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढण्याचा प्रयत्न करतोय. बोनस ऑन आणि लाथेकडे टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि धक्का दिला गेला तो माळशी संघाला. उत्तराला मात्र प्रत्युत्तर दिलं गेले ते महापुरुष संघाकडून. आता मात्र हा खेळाडू मागच्या रेडमध्ये सुंदर अशी कामगिरी केली होती या खेळाडूने. अतिशय शांत असा खेळाडू. बोनस या ठिकाणी घेता येणार नाही, 5 खेळाडू असल्यामुळे बोनस ऑफ. अतिशय खोलवर चढण्याचा प्रयत्न करतोय. तेवढंच बचाव कार्य या ठिकाणी केलं जातंय ते महापुरुष संघाकडून. कोणताही धोका न स्वीकारता मैदानात सुखरूप परत. प्रत्युत्तर दाखल 14 नंबर खेळाडू. हा एक मातब्बर खेळाडू. मागच्या सामन्यामध्ये सुंदर अशी कामगिरी केली होती, गोलाची कामगिरी केली होती या खेळाडूने. 14 नंबर खेळाडू बोनस ऑन. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो ते. तेवढंच बचाव कार्य या ठिकाणी केलं जाते ते माळशी संघाकडून. आता मात्र या ठिकाणी थर्ड रेड, मागच्या थर्ड रेड मध्ये या खेळाडूने चांगली कामगिरी केली होती. पाहूया आता तीच पुनरावृत्ती करतोय का खेळाडू. बोनस या ठिकाणी ऑफ आहे, 5 खेळाडू असल्यामुळे बोनस घेता येत नाही. आता मात्र याला आणि या ठिकाणी सुंदर सांघिक पकड पाहायला मिळाले. नेहमी नेहमी दिवाळी नसते असं बोललं जातं आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी त्याला बाहेरचा रस्ता दाखवला गेला तो महापुरुष संघाच्या खेळाडूने. पुन्हा एकदा 14 नंबर खेळाडू 5 खेळाडू समोर आणि अति घाई केली गेली जाते ती, अति घाई केली गेली जाते ती काही गरज नसताना सीमारेषेच्या जवळ अति प्रयत्न केला गेला. खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते आपल्याला माळशी संघाकडून. तेवढे सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते आपल्याला माळशी संघाकडून. उंच खेळाडू बोनस ऑन. साखळी लावली ती 2 2 2 1 ची 7 खेळाडू समोर. हा एक मात्र खेळाडू माळवाशी संघाकडून मुख्य अस्त्र मानलं जातं माळशी संघाचं. आता मध्ये 4 खेळाडू समोर पुन्हा एकदा 1 नंबर खेळाडू विकी बोनस ऑफ.
अतिशय अटीतटीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. काटेकी टक्कर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते ती दोन्ही संघाकडून. उत्तराला प्रत्युत्तर दिले जाते, धक्क्यावर धक्के दिले जाते ते दोन्ही संघाकडून. अतिशय रोमांचक असा सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रत्युत्तर दाखल हा उंच असा खेळाडू मागच्या रेडमध्ये सुंदर अशी कामगिरी केली होती आपल्या संघासाठी. पाहूया काय करतोय तो. तेवढे सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते महापुरुष खालच्या संघाकडून. मात्र कोणतीही जोखीम स्वीकारत दोन्ही संघ तयार नाही आणि मैदानामध्ये सुखरूप परत. प्रत्युत्तर दाखल हा 14 नंबर जर्सीमधला खेळाडू वारंवार आपल्याला आक्रमण करताना पाहायला मिळतोय चार खेळाडू समोर आणि मारण्याचा दावा करतोय. मात्र या ठिकाणी सुंदर अशी या ठिकाणी सांघिक पकड आपल्याला पाहायला मिळते आणि त्याला बाहेरचा रस्ता दाखवला गेला तो माळवाशी संघाकडून. जोरदार या ठिकाणी धक्का दिला गेलाय. न सांगताही मुले कामं करत असतात, मैदानाची देखभाल व्यवस्था करत असतात, त्यांनाही धन्यवाद देतो. दरम्यान मैदानाच्या दरम्यान सुरुवात. 13 नंबर जर्सीमध्ये खेळाडू माळवाशीच्या 5 खेळाडूंसमोर हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर प्रयत्न केला होता, मात्र यश काही नाही. सुंदर असा बचाव केलाय तो माळवाशी संघाकडून. आपल्याला अतिशय काटेची टक्कर आपल्याला पाहायला मिळते ती शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला ही टक्कर पाहायला मिळणार आहे दोन्ही संघामध्ये, कारण दोन्ही संघ या तालुक्यातील मातब्बर संघ म्हणून नावाजले जातात. या संघाचं तालुक्यामध्ये दबदबा आहे. दोन्ही संघाचा ज्या ज्या ठिकाणी जातात ते सुंदर अशी कामगिरी करत असतात ते दोन्ही संघ. प्रत्युत्तर दाखल महापुरुष खालच्या संघाकडून 13 नंबर जर्सीमध्ये खेळाडू 5 खेळाडूंसमोर बोनस ऑफ, बोनस घेता येणार नाही. तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते आपल्याला. आणि या ठिकाणी सुंदर अशी या ठिकाणी सांघिक पकड पाहायला मिळते नाही. बाहेरचा रस्ता दाखवला गेलाय तो महापुरुषच्या खेळाडूला. अति सुंदर असं या ठिकाणी पुश केलं गेलंय आणि धक्का दिला गेलाय तो महापुरुष संघाला. प्रत्युत्तर दाखल हा एक असा मातब्बर खेळाडू महाराष्ट्र संघाकडून महापुरुषच्या 5 खेळाडूंसमोर बोनस या ठिकाणी ऑफ, बोनस घेता येणार नाही. अतिशय चपळ असा खेळाडू, मात्र कोणताही धोका दोन्ही संघ स्वीकारायला तयार नाहीत, कोणतीही रिस्क घेत नाहीत. अतिशय शांत असा खेळ पाहायला मिळतोय आपल्याला. प्रथम दाखल विकी, बोनस या ठिकाणी ऑन, 6 खेळाडू पाहूया.
आता मात्र या ठिकाणी शेवटची 5 मिनिटं, थर्ड रेड या ठिकाणी. आता मात्र या खेळाडूला एक पॉईंट आणावा लागेल, कारण बोनस या ठिकाणी ऑफ आहे. पाहूया किती मेहनत करतो तो. लाथांकडे टिपण्याचा प्रयत्न करतोय, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय तो. आता मात्र याला करो की मरो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे या ठिकाणी. बघा, या संधीचं सोनं केलंय एक गुण एक गुणाने आणि गुणसंख्येत भर होते. प्रथम दाखल विकी हा एक मातब्बर असा खेळाडू महापुरुष संघाकडून. बोनस या ठिकाणी ऑन. अतिशय चपळाचा खेळाडू आणि मात्र या ठिकाणी विकीला चक्रव्यूहामध्ये फसला गेला विकी आणि त्याला बाहेरचा रस्ता दाखवला गेला. तो सुंदर अशी आपल्याला सांघिक पकड आपल्याला वारंवार पाहायला मिळते ते महाराष्ट्र संघाकडून. आता मात्र सुपर टॅकल ऑन. पाहूया बंपर लॉटरी, या बंपर लॉटरीचा फायदा घेतात काय पाहूया महापुरुष खालची आळी. सुपर टॅकल ऑन. शेवटची 4 मिनिटं. पंच मंगेश खळे यांचा इशारा. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. पाहूया फायनलचा मुकुट कोणाच्या डोक्यावर परिधान होणार आहे तो. कोण ठरणार आजचा मानकरी? नवतरुण मित्रमंडळ भेरेवाडी आयोजित सुंदर असं नियोजन. गेली 30 वर्ष अविरतपणे या ठिकाणी हे मंडळ या स्पर्धा आयोजित करत असतं. मला वाटतं तालुक्यातील पहिलं मंडळ असेल की 30 वर्ष अविरतपणे या स्पर्धा अतिशय चांगल्या रीतीने पार पाडत असतं. प्रत्येकाचा, आलेल्या प्रत्येकाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. मला वाटतं खरोखरच हे मला अभिमानाची गोष्ट वाटते की प्रत्येकाचा या ठिकाणी आदरपूर्वक सन्मान केला जातो. असं चित्र आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. या मंडळाला मी खरोखरच धन्यवाद देतो. प्रत्युत्तर दाखल. 2 नंबर खेळाडू, कोणताही जोखीम स्वीकार नाही. मला वाटतं थर्ड रेडवर खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. थर्ड रेडमध्ये आता या ठिकाणी बघा, बंपर लॉटरी पण आहे आणि थर्ड रेड पण आहे. शेवटची 3 मिनिटं सामना संपायला. आणि बघा, खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला महापुरुष संघाकडून. काही गरज नव्हती, कारण थर्ड रेड होते. आताही थर्ड रेड मात्र या ठिकाणी अतिशय सुंदर असे या ठिकाणी सांघिक पकड पाहायला मिळते आणि बाहेरचा रस्ता दाखवला गेला. ते सुंदर पकडीचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय तो माळवाशी संघाकडून. या ठिकाणी पूर्ण संघ या ठिकाणी गारद झालेला आहे आणि परत नवीन जोशामध्ये महापुरुष असे शेवटच्या क्षणापर्यंत दोन्ही संघ एकमेकांना टक्कर देणार आहेत. झुंज ही शेवटपर्यंत चालणार आहे. पाहूया, बोनस देण्याचा प्रयत्न केला मात्र तो असफल ठरला. प्रत्युत्तर दाखल. हा एक असा शांतचा खेळाडू. बोनस ऑन. पाहूया संधीचं सोनं करतोय का?
अतिशय शांत असा खेळ झाला. शेवटची 2 मिनिटं. आमचे मित्र आदरणीय पंच मंगेशजी खळी यांचा इशारा, शेवटची 2 मिनिटं सामना संपायला. मारण्याचा दावा करतोय, पाहूया. प्रयत्न, सुंदर प्रयत्न करतात, तेवढे बचाव कार्य माळवाशीकडून. बोनस घेण्याचा प्रयत्न करतोय आणि या ठिकाणी सुंदर अशी सांघिक पकड पाहायला मिळते. वारंवार चक्रव्यूहात फसला जातोय तो खेळाडूला. आतमध्ये या, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, आम्ही तुम्हाला परत पाठवणार नाही, असा पवित्रा घेतला जातोय तो माळवाशी संघाकडून. आणि सुंदर असं आपल्याला चक्रव्यूहामध्ये फसवलं जातंय आणि धक्के दिले जात आहेत ते प्रतिस्पर्धी संघाला. अतिशय शांत असा खेळ आपल्याला पाहायला चाललाय. काही मिनिटं शिल्लक आहेत सामन्याची. पाहूया आजचा मानकरी कोण ठरतोय तो आणि कोणाच्या फायनलचा मुकुट कोणाच्या शिरपेचामध्ये रोवला जातो ते पाहूया. थोडे थोडे या ठिकाणी चित्र स्पष्ट होणार आहे. शेवटचं 1 मिनिट. पुन्हा एकदा विकी वारंवार आक्रमण करताना पाहायला मिळतोय तो अतिशय सुंदर अशा ठिकाणी आणि वारंवार विकीला या ठिकाणी बाद केलं जातंय. अतिशय सुंदर या ठिकाणी सांघिक पकड पाहायला मिळते ती. थर्ड रेड, आता मात्र या थर्ड रेड हा खेळाडू मागच्या रेडमध्ये सुंदर अशी कामगिरी केली होती. हा थर्ड रेडमध्ये या खेळाडूने. पाहूया आता काय करतोय ते. काही सेकंद सामना संपायला काही सेकंद शिल्लक आहेत. अतिशय खोलवर चढण्याचा प्रयत्न करतोय. दोन्ही संघाला एक एक गुण दिला जातोय. आता मात्र काही सेकंद शिल्लक आहेत.
तू आवडेस ना, तो ना.
या ठिकाणी झालेला अंतिम सामना माळवाशी यारी दोस्ती वर्सेस महापुरुष.